नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात तुम्ही सर्व? एकदम मस्त आहात ना? मजेत आहात ना? मस्त राहा आणि खुश राहा. तर आता chaitr navratri सुरू आहे. चैत्र नवरात्रीमध्ये नवदुर्गांची पूजा केली जाते. तर त्यानिमित्तानेच मी माझ्या घरात महालक्ष्मी मातेचं आगमन केलेलं आहे. घरामध्ये महालक्ष्मी मातेची मूर्ती मी आणलेली आहे. माझ्याकडे महालक्ष्मी मातेचा फोटो होता, पण त्या फोटोवरती मला अभिषेक वगैरे घालता येत नव्हतं. त्यामुळे मी महालक्ष्मी मातेची मूर्ती मला आणायचीच होती, जेणेकरून मी मंगळवारी शुक्रवारी त्या मूर्तीवर अभिषेक वगैरे घालून त्या देवीची मनसोक्त मला पूजा करता यावी, यासाठी मला महालक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची होती. महालक्ष्मी मातेची मूर्ती मी कुठून घेतली, आणखीन काय काय मी खरेदी केली, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर श्री क्षेत्र नृसिंहवाडी, तर नृसिंहवाडीमध्ये चैत्र शुद्ध पंचमीपासून श्री गुरुचरणावर संततधार अनुष्ठान सोहळा सुरू आहे. नृसिंहवाडीमध्ये नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुका नृसिंहवाडीमध्ये आहेत. तर तेथे चैत्रशुद्ध पंचमीपासून संततधार सतत स्वामींच्या चरणावर, दत्त महाराजांच्या चरणावर जलाभिषेक होत असतो. आणि तेथील जे पुजारी आहेत ते 3 पाळ्याने 8-8 तास पवमान सूक्त, रुद्रावर्तन, पुरुष सूक्त, गुरुचरित्रांचं पठण तिथे करत असतात. तर मागच्या बाजूस हे पादुकांचा जलाभिषेक सुरू असतं. तर आपल्याला सतत जलाभिषेक करत असताना सुद्धा आपल्याला स्वामींच्या महाराजांच्या पादुकांचं दर्शन आपण घेऊ शकतो. तर हे तिथलंच मी खूप गर्दी होती त्यामुळे थोडंच मी वरचं औदुंबरच्या झाडाकडचं मी शूट केलेलं आहे. खूपच गर्दी होती त्या दिवशी. मला तेथील जलाभिषेक केलेलं जल पाहिजे होतं, पण मी पहिल्याच दिवशी गेले, त्यामुळे ते म्हटले की आत्ता मिळणार नाही तुम्हाला, ते संध्याकाळी किंवा उद्या मिळेल. तर मला ते तिथलं जलाभिषेक केलेलं जल मिळालं नाही. तर मला परत आणि एकदा तिथं महाराज बोलवले तर मी नक्कीच माझी तिथं जाऊन ते जल घेण्याची इच्छा आहे. तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला सांगायचं होतं की मी तिथून वाडीतून त्या तीर्थक्षेत्रामधूनच मला काहीतरी चांगलं म्हणजे खरेदी मूर्त्या वगैरे खरेदी करायच्या होत्या. एखाद्या चांगल्या ठिकाणाहून, तीर्थ ठिकाणाहून घेतलेल्या मूर्त्या त्या खूप मला वाटतात की त्यामध्ये खूप ऊर्जा, खूप तिथली पॉझिटिव्हिटी त्या मूर्त्यांमध्ये उतरलेली असते. तर मी तिथून श्रीयंत्र एक घेतलेलं आहे आणि ही लक्ष्मी मातेची मी मूर्ती किती सुंदर आहे बघा. कमळाच्या आसनमध्ये बसलेली, कमळावर बसलेली लक्ष्मी मातेची छोटीशी मूर्ती मी घेतलेली आहे.
तर ही मूर्ती मला खूपच आवडली, खूपच या मूर्तींचं कोरीव.
हे बाळकृष्ण मी घेतले, पंचधातूचे आहेत ह्या सगळ्या मूर्त्या. हे बाळकृष्ण मला खूप आवडले, खूपच छान सुंदर मूर्ती आहे बाळकृष्णाची. तर हे मी तांदळामध्येच ठेवले होते. आता यांची प्राणप्रतिष्ठा करून मला हे मंदिरात स्थापन करायचे आहेत. माझ्याकडं अगोदरचं होतं हे श्रीयंत्र, हे माझ्या जाऊने मला आणून दिलं होतं श्रीयंत्र. तर हे श्रीयंत्र आत्ताचं जे श्रीयंत्र आहे तशापैकीच हे श्रीयंत्र अगोदर दिसत होतं. जे देणारे दुकानदार होते ते म्हटले की हे पंचधातूचं आहे आणि हे ओरिजिनल आहे. तर तिने हे घेतलं आणि परत परत जसं ह्याला मी म्हणजे अभिषेक वगैरे घालत गेले, जसं जसं हे घरात मी म्हणजे आणून याला स्थापन केलं, तर जसजसं दिवस जात होते तसं तसं हे सगळं याचं कलर वगैरे चाललंय सगळं. तुम्ही हे बघताय की ह्याचं कलर सगळं निघालेलं आहे. तर हे डुप्लिकेट मला त्यांनी दिलं होतं. तर आत्ताचं जे मी श्रीयंत्र आणले ते वाडीवरून आणले आणि त्या शॉपकीपरला व्यवस्थित विचारूनच आणले की हे पंचधातूचं आहे ना, ओरिजिनल आहे का. तर ते म्हटले की गॅरंटी की हे पंचधातूचंच आहे, काळं वगैरे काही पडणार नाही. तर आशा आहे की ह्या श्रीयंत्रासारखं त्याची हालत होऊ नये. तर आणखीन काही वस्तू आणल्या आहेत मी. हे गंध आणले स्वामींसाठी. जे माझ्याकडं गंध आहे ते थोडं म्हणजे व्यवस्थित काय म्हणतात ते, त्याला भरपूर असं चिकट वगैरे आहे ते, म्हणजे लागत नाही, आपल्या बोटाबरोबरच ते निघून येते. तर मला हे वाडीवरून प्युअर गंध मिळाले, अष्टगंध. आणि हे मी आधी वापरलं होतं हे चंदन, खूप छान आहे चंदन आणि वास तर एवढा छान येतोय. आणि ह्याच गंधाचा पण, कस्तुरी गंधाचा पण वास खूप छान आहे. आणि चंदनची पावडर आहे. माझ्याकडं आधी ओलं चंदन पण होतं आणि पावडर पण होती. ती पावडर मी फक्त उंबऱ्यासाठी वापरत होते, पण जेव्हा मी एक वेळा फोटोसाठी स्वामींचे वापरलं तर मला ते ओल्या चंदनापेक्षा हे चंदन खूप आवडलं. तर मी त्यामुळे ह्यावेळी ओलं चंदन न आणता पावडर आणलेली आहे चंदनची. आणि आता महालक्ष्मीची मूर्ती आपण स्थापन करणार म्हटल्यावर आपल्याकडे शंख तर असायलाच पाहिजे. त्यामुळं माझ्याकडं शंख नव्हतं मंदिरामध्ये, तर हे शंख पण मी वाडीमधूनच घेतलेलं आहे. छोटंसं खूप छान आहे शंख. आणि हे कासवाचं स्टँड आहे त्याला, शंखला. तर हे त्यावरती असं खूप छान दिसते.
आणि हे शालिग्राम घेतलं मी, तर हे तुळशीमध्ये ठेवायचं आहे मला. आज जरा ते पूजेची म्हणजे मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, त्यामुळे मला खूप गडबड झालेली आहे, त्यामुळे मला गडबडीत काही सुचत नाही आहे. आणि हे छोटे छोटे माळ जे आहेत ते पण मी महालक्ष्मींच्या मूर्तीसाठी आणि गणपती बाप्पांसाठी आणि इतर देवतांसाठी घेतलेले आहेत, अन्नपूर्णा मातेसाठी. आणि आता तुम्ही उंबऱ्याची जेव्हा मी पूजा करते तेव्हा बघतायच तुम्ही की माझे जे उंबऱ्यावरचे जे पायांचे जे हे आहेत ते खराब झालेले आहेत, त्यामुळे मी हे दुसरे नवीन घेतलेले आहेत. तर खूप छान खरेदी झाली माझी वाडीमध्ये, खूप छान वाटलं मला सगळ्या देवांची असं खरेदी करून खूप भारी वाटलं. तर आता ह्या लक्ष्मी मातेची आणि बाळकृष्ण भगवानांची आणि श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा करून घेते आणि बाकीची पण मला पूजा आवरायची आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला एक सांगायचं होतं, हा जो फोटो आहे लक्ष्मी मातेचा तो मी आता मंदिराच्या वरती लावणार आहे. इथे वरती तुम्ही बघू शकता, मी वरती मातेचा फोटो लावणार आहे, कारण की हा जो पानाचा फोटो आहे तो सारखा मंदिरातून बाहेर पडतोय, त्यामुळे जागा व्यवस्थित त्या फोटोसाठी पुरत नाही आहे या मंदिरामध्ये. त्यामुळे आता लक्ष्मी मातेची मी मूर्ती आणली त्या म्हटल्यावर हा फोटो मला वरती ठेवून द्यायचा आहे. फक्त लक्ष्मी पूजेलाच तेवढा मी फोटो खाली काढणार आहे आणि इतर वेळेला जर त्या फोटोची पूजा मंगळवार शुक्रवार मी सोप्यावर वगैरे चढून ते पूजा करू शकते. तर त्यामुळे मला मातेची मूर्ती इथे स्थापन करायची आहे, कारण की फोटोंची खूप अशी जागा इथे पुरत नाही आहे, त्यामुळे फोटो मी मातेचा वरती ठेवणार आहे. तर आता मी सगळं स्वामींचं वगैरे मूर्ती काढून अभिषेक वगैरे सगळं स्वामींचं आंघोळ वगैरे करून घेते, अभिषेक वगैरे सगळं घालून. तुम्ही म्हणत असाल की माझ्या मूर्त्या म्हणजे देवांच्या मूर्त्या एवढ्या काळ्या कशा काय पडतात, तर आम्ही जिथं राहतो ना तिथं साखर कारखाना आहे आणि साखर कारखान्याचा जो वास येतो त्यामुळे आपल्याकडील पितळेच्या भांडी, तांब्याची भांडी, चांदीसुद्धा आमच्याकडे एवढी काळी पडते ना, कुणी म्हणणार पण नाही की आम्ही म्हणजे ह्या वस्तू ज्या घातलेल्या आहेत ते चांदीच्या आहेत. त्याऐवजी डुप्लिकेट वस्तू घातलेल्या ओळखत पण नाहीत. आता असल्या निघालेत की आता ओळखत पण नाहीत की आपण चांदीच्या घातलेल्या आहेत की डुप्लिकेट आहेत. आणि आम्ही आमच्याकडे इथं ओरिजिनल घालून सुद्धा ते एवढं काळं पडते की वाटते ह्यांनी डुप्लिकेटच काय तर घातलेलं आहे. एवढा आणि खराब एवढा वास येतोय त्या मळीचा, खूप घाण वास येतोय आणि बहुतेक त्यामुळेच ते हे सगळं काळं पडत असणार. तर आता हे सगळं मी आवरून घेते.
हे लिक्विड मी मागवलं होतं, ऑनलाईनच परचेस केलेलं होतं हे लिक्विड. हे अशा प्रकारचं असतं त्यामध्ये. तर ह्यानं पण काही पाहिजे तशा मूर्त्या निघत नाहीत. आपल्याला पाहिजे तशी शाईन आणि पाहिजे तसं व्यवस्थित अशा चमकत नाहीत मूर्त्या. मेन म्हणजे त्या कारखान्यामुळंच ते सगळं प्रॉब्लेम येते, ते मूर्त्या वगैरे काळ्या पडतात, जवळ कारखाना आहे त्यामुळं. नाहीतर मूर्त्या आहे तशा राहिल्या असत्या. तर तुम्ही आता बघू शकताय पाणी घालून पण ही मूर्ती पाहिजे तशी निघत नाही. तर माझा आता असा विचार आहे की ह्या मूर्तीला परत एक वेळा पॉलिश करून आणायचं असा माझा विचार आहे. ज्या ज्या मूर्तींचं पॉलिशिंग निघालंय ना त्या मूर्त्यांना परत पॉलिश करून आणायचा असा माझा विचार आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर सर्व मूर्त्यांना अभिषेक करून झालेला आहे. तर मी सर्वात आधी स्वामींच्या फोटोंचं पूजन करून स्वामींचा फोटो स्थापन करणार आहे आतमध्ये, मगच बाकींच्या मूर्त्या मी आतमध्ये ठेवणार आहे. गंध खूपच छान आहे, खूपच छान कलर आणि खूपच छान सुगंध आहे गंधाला, चंदनला खूपच छान चंदन आहे. आता अष्टगंध बघूया कसा आहे. अष्टगंधचा वास एवढा छान येतोय ना, अप्रतिम वास येतोय अष्टगंधचा.
स्वामींचं एक एक वेळी काय असतं, आपण गंध म्हणा किंवा फुलं म्हणा, काही जरी स्वामींना लावायला बसलो, करायला बसलो तर स्वामी एक एक वेळा ना पटकन लावून घेतात. आणि एखाद्या वेळी स्वामी एवढी परीक्षा बघतात, खूप परीक्षा बघतात स्वामी, पटकन लावून घेत नाही. आणि स्वामी जेव्हा अक्कलकोटात होते ना तेव्हा स्वामी असेच करायचे. स्वामींना जबरदस्ती गंध लावायला लागायचं, चंदन लावायला लागायचं, स्वामींना गळ्यात माळा वगैरे. अक्षरशः स्वामी लंगोटीसुद्धा घालायला, म्हणजे आपण लहान बाळाला कसं आपण विनंती करतो, थोडं गोड बोलतो, लढीवाळपणा करतो त्यांच्याशी आणि मग घालतो, तशातलाच प्रकार आहे स्वामींचा. स्वामी सहजासहजी कोणत्या गोष्टी करून घेत नव्हते. सुंदर दिसतोय बघा स्वामींचा फोटो, खूपच छान फोटो. मी अलीकडे घेताना ते मोराचे पिसारे पण अलीकडे आलेत. स्वामींची लीला अगाध आहे, अगाध. आपले जिथे विचार संपतात ना तेथून स्वामी विचारांना, त्यांच्या विचाराला सुरुवात होते स्वामींच्या. तर हे जे पान आहे ना, मला ताईंनी कमेंट केली होती, हा पान मी कशासाठी म्हणजे कुठून घेतला आहे आणि मी ह्याची कशासाठी सेवा करते. तर हा माझा खूप मोठा अनुभव आहे ह्या पानाचा आणि मला पण तुमच्याबरोबर तो शेअर करायचा आहे. पण जेवढ्या जास्त कमेंट येतील ना तरच मी ह्या पानाचा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करेन. तर जास्तीत जास्त कमेंट करा ह्या पानाबद्दल, तर मी तुम्हाला ह्या पानाचा अनुभव सांगेन की मला हा पान कुठे मिळाला आणि मी ह्याची का सेवा करते आणि ह्या पानाचा काय अनुभव आहे, काय मला प्रचिती दिली स्वामींनी, तर मी तुमच्याबरोबर ते शेअर करेन. त्यामुळे मला जास्तीत जास्त कमेंट करा. स्वामींच्या जवळच ठेवते. किती छान दिसते ना हे दोन्ही बघा, दोन्ही फोटो किती छान, किती सुंदर दिसत आहेत, मस्त वाटतेत फोटो दोन्ही पण. आज आपल्याकडे जास्त फुलं नाही किंवा हार नाही आहे, तर खूपच छान दिसले असते स्वामींचे आणि ते पानाचे फोटो. आता स्वामींना विराजमान करूया आपण.
तर हे स्वामींसाठी मी पाट प्रकट दिनाच्या दिवशी ठेवलं होतं स्वामींच्यासाठी. तर हे मला वाटतंय की हे पाट मी स्वामींसाठी ठेवावं कायम. इथे आपण स्वामींची मूर्तींना ठेवूया. मागे गणपती बाप्पांचं चित्र आहे, हे आकृती. तर खूप ताईंच्या काही इच्छा असतील, काही मागणं असेल किंवा काही काही न न इच्छा न काही ठेवता फक्त सेवा म्हणून काही ताईंनी केलं असेल तर माझा जो पारायणमधला अनुभव, ह्या प्रकट दिनाच्या पारायणमधला जो अनुभव आहे, म्हणजे माझी जी इच्छा होती ती स्वामींनी पूर्ण केली पारायण संपून तिसऱ्या दिवशी. तर असं कुठल्या ताईंबरोबर घडलंय का की स्वामींनी त्यांची इच्छा पारायणात न पूर्ण करता पारायण पूर्ण होऊन 2-3 दिवसात किंवा चौथ्या पाचव्या दिवशी पूर्ण केली असेल? तुम्हाला काय प्रचिती दिली स्वामींनी, माझ्याबरोबर तुम्ही शेअर करा. माझी जी इच्छा होती ती इच्छा स्वामींनी तिसऱ्या दिवशी पूर्ण केली. तर तुमच्याही काही प्रचिती असतील, अनुभव असतील तर ते नक्की माझ्याबरोबर तुम्ही शेअर करा. आणि ताईंचे काही अनुभव असतील तर त्यांची जर इच्छा असेल, त्यांची जर परवानगी असेल तर मी ते व्हिडिओ, त्यांचे अनुभव मी इतरांना पण सांगू शकते, जर त्यांची परवानगी असेल तर. तर नक्की मला तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा आणि सांगा. स्वामींना हिना अत्तर लावलेला आहे आता. तर बाळकृष्णावर पुरुष सूक्तांचा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे, तर त्यामुळे ही मूर्ती आपण स्थापन करायची नंतर.
तर इथे मी दोन्ही श्रीयंत्र पण ठेवलेलं आहे आणि महालक्ष्मी मातेची मूर्ती पण दोन्हींना एकत्र मी जलाभिषेक करते आहे. चंदन पावडर पाण्यात घालून मी चंदनाच्या पाण्याचा अभिषेक मातेवर केलेला आहे. आणि बाळकृष्ण भगवानांचा अभिषेक पहिल्यांदा गणपती अथर्वशीर्ष आणि नंतर पुरुष सूक्त म्हणून आपल्याला कुठल्याही पुरुष देवतांचा अभिषेक करायचा असतो. आणि त्याचबरोबर श्रीयंत्रावर आणि लक्ष्मी मातेवर कुंकुमार्चन पण करायचं आहे. श्रीयंत्रावर प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तुम्ही कुंकुमार्चन करायचं. तर इथे मी लक्ष्मी मातेचं पण कुंकुमार्चन केलं, पण ते शूट केलं नाही, लाईट गेली होती त्यामुळे ते शूट केलं नाही मी. आजची माझी पूजा पूर्ण झालेली आहे. खूपच छान वाटते, खूपच घरात प्रसन्न वाटते मातेची मूर्ती स्थापन करून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.